आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या पोस्ट ऑफिस डाकघरची जागा तात्काळ चांगल्या ठिकाणी उपलब्ध करून देण्याची मागणी. डॉक्टर पवन राजेंद्र बेहरे यांचे शिंदखेडा तहसीलदार यांना निवेदन. शिंदखेडा तालुक्यातील विरदेल येथील ग्रामपंचायत परिसरात असलेल्या शॉपिंग सेंटरमध्ये एका लहान शॉपमध्ये पोस्ट ऑफिस हे चालू करण्यात आलं आहे. विरदेल पोस्ट ऑफिसची अत्यंत दयनीय अवस्था झालेली असून पोस्टमन व त्यांच्या कर्मचाऱ्यांना बसायची सुद्धा व्यवस्था सुव्यवस्थित नाही व त्याचबरोबर आता सरकारनं लाडकी बहीण योजना चालू केली आहे, म्हणून मोठ्या प्रमाणावर गावातील व परिसरातील लाडक्या बहिणी त्या ठिकाणी पैसे काढण्यासाठी व भरण्यासाठी जात असतात. सदर ऑफिसमध्ये पिण्याच्या पाण्याची व फॅनची सोय नाही. त्याचबरोबर विरदेल गावची बंद पडलेली भाजीपाला मार्केटची संपूर्ण परिसर घाणीचं साम्राज्य मोठ्या प्रमाणावर प्रत्यक्ष दिसून आलेलं आहे. अशा ठिकाणी ते पोस्ट ऑफिस आहे. अशा बिकट परिस्थितीला त्याकडे प्रशासनाचे व विरदेल ग्रामपंचायतीचे योग्य लक्ष नाही. यावेळी मोठ्या प्रमाणात घाण झालेली निदर्शनास आली असून अत्यंत वाईट परिस्थिती विरदेल गावच्या पोस्ट ऑफिसमध्ये आहे. तात्काळ लक्ष देऊन चांगल्या ठिकाणी पोस्ट ऑफिस व योग्य व सुव्यवस्थित ठिकाणी उपलब्ध करून देण्यात यावी या मागणीसाठी शिंदखेडा तहसीलदार नितीन कुमार देवरे यांची भेट घेऊन विरदेल ग्रामपंचायत परिसरात पोस्ट ऑफिससाठी योग्य जागा उपलब्ध करून देण्याबाबत निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी विरदेल येथील युवा नेते डॉक्टर पवन राजेंद्र बेहरे व मित्रपरिवार तसेच गावातील नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी राकेश बेहरे पाटील, विरदेल.
जागा नाही आहे. सध्या लाडकी बहीणची KYC चालू आहे, तर बऱ्याच आपल्या गावातील ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचे जे काही अकाउंट्स आहेत तर ते डाकघर पोस्ट ऑफिस येथेच असतात. तर त्या ठिकाणी ते येतात, त्यांना त्या ठिकाणी बसण्यास जागा नाही. जे काही शेतकरी वर्ग आहे त्यांना देखील त्या ठिकाणी त्यांचे काहींचे अकाउंट्स आहेत, तिथे ते आल्यानंतर त्यांना लाईनीमध्ये उभं राहावं लागतं, त्यांना तिथे चेअर्स नाही बसण्यासाठी, कर्मचाऱ्यांना उभं राहण्यासाठी बसण्यासाठी जागा नाही आहे. काही तिथे जिथे आपण डॉक्युमेंट्स ठेवतो ते डॉक्युमेंट्स ठेवायला तिथे कबाड सुद्धा नाही आहेत मित्रांनो. तरी मी त्या जागेची पाहणी केली. तात्काळ लगेच मी 30/10/2025 रोजी शिंदखेडा तहसील ऑफिस येथे माननीय तहसीलदार साहेब नितीनजी देवरे यांची भेट घेतली आणि हा सर्व विषय मी नितीनजी देवरे साहेब यांच्याकडे मांडला. सरांनी मला त्याचं सकारात्मक उत्तर देऊन लवकरात लवकर आम्ही डिस्ट्रिक्ट लेवलला म्हणजे जिल्हा लेवलला जे डाकघर ऑफिस असतं या ठिकाणी ते आपलं निवेदन पाठवत आहेत आणि लवकरात लवकर आपल्याला जे विरदेलमध्ये जे डाकघर आहे, पोस्ट ऑफिस आहे, त्याची जी जागा आहे ती ते लवकरात लवकर आपल्याला स्थलांतरित करून देणार आहे.
दुसरा मुद्दा असा आहे, गेल्या 15 वर्षापासून विरदेलची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे मित्रांनो. त्यासाठीच मी पुढाकार घेऊन येत्या 5 वर्षात, 5 ते 10 वर्षात सर्व कामं विरदेलची पूर्ण करणार आहे आणि मला विश्वास आहे की
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.